रायगडमधून भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. रिक्षा आणि शिवशाही बसचा अपघात झालाय. या अपघातामध्ये 3 जणांचा मृत्यू झालाय. मुंबई गोवा महामार्गावर माणगावमध्ये हा अपघात झालाय. ठाणे येथून दापोलीला जाणारी शिवशाही बस माणगावला आली असताना हा अपघात घडला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातग्रस्त रिक्षाचा चुराडा झाला आहे. बसचं देखील नुकसान झालंय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की मुंबई गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातल्या माणगावनजीक शिवशाही बस आणि रिक्षामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये रिक्षातील 3 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे येथून दापोलीला जाणारी शिवशाही बस माणगाव येथील मानस हॉटेल समोर आली असता रिक्षा आणि या बसमध्ये अपघात झाला. सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातामध्ये रिक्षात असलेले दत्तात्रय वरणदेकर, प्रवीण मालुसरे आणि आणखी एका प्रवाशाचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये रिक्षाचा चक्काचूर झाला आहे. बसचं देखील मोठं नुकसान झालंय. मात्र या अपघाताचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.